मिलिंद आज विशेष खुशीत होता. थोड्या वेळापूर्वीच पगार जमा झाल्याचा बँकेकडून एस एम एस आला होता. पुढच्या आठवड्यात माधुरीचा वाढदिवस असल्याने आज ऑफिसमधून घरी न जाता शॉपिंगला जायचा त्याचा बेत होता. तसं त्याने माधुरीला सांगितलं होतं. शहरातल्या नामांकित ज्वेलरी शॉपबाहेर ती त्याची वाट पाहत उभी होती. खूप दिवसांपासून तिला हिऱ्याचं नाजूकसं मंगळसूत्र हवं होतं. तिच्या या वाढदिवसाला त्यानं तिला ते गिफ्ट करायचं ठरवलं होतं. ऑफिसमधून निघण्याच्या तयारीत असतानाच त्याचा फोन वाजला. फोन मोबाईल स्क्रीनवर अनोळखी नंबर झळकला. त्याने फोन घेतला. गुड इव्हिनिंग सर, मी बी एस एन एल ऑफिसमधून बोलते. बोला सर. आपलं के वाय सी अपडेट पेंडिंग आहे, त्या संदर्भात कॉल केलेला. तुम्ही उद्या कॉल करा ना, आता मी घाईत आहे. सर, आज लास्ट डेट आहे. के वाय सी अपडेट झालं नाही तर तुमची मोबाईल फोन सर्व्हिस उद्यापासून बंद होईल. फक्त दोन मिनिटांचंच काम आहे. ओके, मला काय करावं लागेल? मोबाईल फोन बंद होण्याच्या भीतीने मिलिंदने के वाय सी अपडेट करायचं ठरवलं. तुम्हाला एक एस एम एस येईल, त्यातील लिंकवर क्लिक करून एक फॉर्म दिसेल, तो भरायचा आहे. मी फोन चालू ठेवते, तुम्ही बघा एस एम एस आला का? तिने बोलणं सुरू असतानाच मिलिंदने एस एम एस चेक केला. B Z B X N L या नावाने एस एम एस आलेला दिसत होता. हो, आला एस एम एस, त्याने फोनवर बोलणाऱ्या मुलीला सांगितले. ओके, त्यात एक लिंक आहे, ती ओपन करा. मिलिंदने एस एम एसमधली लिंक क्लिक केली. एक फॉर्म ओपन झाला. त्यात त्याचे नाव, पूर्ण पत्ता आणि आधार कार्ड नंबर टाकायचा होता. फॉर्म भरल्यावर खाली एक बटन ॲक्टिवेट झालं. त्यावर सबमिट अँड पे असं लिहिलेलं दिसत होतं. ते खाली बटन दिसले, त्यावर सब सबमिट अँड पे लिहिले. ते कशासाठी आहे? सर, तुमचा फॉर्म सबमिट होईल. तुम्हाला फक्त दहा रुपये लेट चार्जेस भरावे लागतील. त्यासाठी हे बटन दिलं, क्लिक करा. फक्त दहा रुपये भरावे लागतील म्हणून फारसा विचार न करता मिलिंदने ते बटन क्लिक केले. बटन क्लिक केल्यावर net banking, debit card, credit card आणि यू पी आय असे पर्याय समोर आले. त्याने नेट बँकिंगचा पर्याय निवडला. कस्टमर I D, password टाकून त्याने दहा रुपये भरले. त्याबरोबर त्याला एक पाठोपाठ तीन एस एम एस आल्याचे नोटिफिकेशन मिळाले. Thank you sir, आता आपले के वाय सी अपडेट झाले. आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद. एवढे बोलून तिने फोन कट केला. मग आलेले एस एम एस कसले आहेत ते बघण्यासाठी म्हणून त्याने सहज एक एस एम मेसेज उघडला. मेसेज वाचून तो उडालाच. त्याच्या बँक मध अकाउंटमधून दोन लाख डेबिट झाल्याचा तो मेसेज होता. थरथरत्या हाताने कपाळावरचा घाम पुसत त्याने घाईघाईने बाकीचे दोन्ही एस एम एस वाचले. अनुक्रमे दीड लाख आणि नव्वद हजार डेबिट झाल्याचे बँकेकडून आलेले ते मेसेज होते. दोन्ही हातात डोकं धरून मिलिंद कसाबसा खुर्चीत बसला. टेबलवरच्या पाण्याचा मग जगमधले पाणी ग्लासात ओतून त्याने ग्लास तोंडाला लावला आणि एका घोटात रिकामा केला. माधुरीला कॉल करून झालेल्या प्रकाराची त्याने कल्पना दिली आणि घरी जाण्यास सांगितले. त्याच्या सहकारी दीपकला काय घडलं हे त्याने सांगितलं. नक्कीच फोनवर बोलणाऱ्या मुलीने हे कारस्थान केले असणार. सध्या पॅडीमिडलमुळे हे प्रकार घडत आहे. आधी बँकेला कॉन्टॅक्ट करून तुझे अकाउंट फ्रीज केले पाहिजे आणि सायबर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली पाहिजे, दीपक म्हणाला. दीपक, ह्या हॅकरने अवघे आठ हजार रुपये माझ्या अकाउंटमध्ये सोडले आहेत, भरलेल्या डोळ्यांनी मिलिंद म्हणाला. त्याचा खांदा हलकेच दाबून दीपकने त्याला धीर दिला. मिलिंद आधी बँकेला बँकेच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून अकाउंट फ्रीज करण्यासाठी रिक्वेस्ट केली. त्याचप्रमाणे डेबिट आणि क्रेडिट कार्ड ब्लॉक केले. त्यानंतर दोघे सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी निघाले. तेथील अधिकाऱ्यांनी त्यांची तक्रार दाखल करून घेण्यास सांगितले. काय घाई आहे साहेब? तीन चार दिवस थांबा, आपण तपास करू. फोन कुठून आलाय, यामागे कोण आहे वगैरे वगैरे. प्लीज तुम्ही आधी आमची कंप्लेंट तर लिहून घ्या. खूप वेळ सांगूनही त्या अधिकाऱ्याने त्यांची कंप्लेंट दाखल करून घेतली नाही. दामिनीला आज बऱ्याच दिवसांनी निवांत वेळ मिळाला मिळत मिळत गेला होता. काही दिवस हनीट्रॅपच्या एका गोपनीय केसच्या संदर्भात तपासाने तिच्या मेंदूचा पुरता भुगा पाडला होता. रात्रीचे दहा वाजले होते. जेवण आटपून बेडरूममधला एसी सुरू करून आवडत्या लेखकाचं पुस्तक वाचण्यात ती तल्लीन झाली होती. मोबाईल फोनच्या रिंगने तिची तंद्री उड भंगली. हॅलो, दामिनी मॅडम बोलतायत का? होय, मी दामिनी बोलतेय. मॅडम, मी मिलिंद शिंदे बोलतोय. अवघे त्रास दिल्याबद्दल क्षमस्व. येलो पेज म्हणून तुमचा नंबर मिळाला. काय का झालंय ते सविस्तर सांगा. त्यामधलेच तोड तोडत दामिनी म्हणाली. मिलिंद सगळी हकीकत पुराव्यासह तिला सांगितली. पोलिसांनी कंप्लेंट घेतली नाही म्हणाला. काहीही झालं तरी तीन दिवसाच्या आत तुम्हाला एफ आय आर रजिस्टर करून सायबर पोलीस स्टेशनमधल्या जबाबदार अधिकाऱ्याच्या सहीशिक्क्यासह बँकेत सबमिट करावी लागेल. तुम्ही फसले गेले आहात हे नक्की. त्यामुळे तुमचे पूर्ण पैसे परत मिळतील. रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना तसे आदेश आहेत. पण कुठल्याही परिस्थितीत उद्या एफ आय आर रजिस्टर करा. कंप्लेंट घेत नसतील तर पोलीस स्टेशनमधून मला फोन करा. एवढं बोलून तिने फोन बंद केला. गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारच्या आर्थिक फसवणुकीच्या बऱ्याच घटना घडत होत्या. काही घटनांमध्ये ज्येष्ठ नागरिक टार्गेट केले जात होते. तिच्या तपासाच्या अनुषंगाने एक गोष्ट तिच्या लक्षात आली होती. काही लोकांचा पगार झाल्या दिवशी किंवा एक दोन दिवसांनी त्यांच्या खात्यावर या सायबर चोरांनी डल्ला मारला होता. तसेच काही ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन जमा झाल्या त्या दिवशी किंवा कुठल्याही आर्थिक व्यवहारामुळे बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्याबरोबर त्यांचे अकाउंट साफ केले गेले होते. यावरून नक्कीच बँकेतील काही कर्मचारी या सायबर चोरांना सामील आहेत याची तिला खात्री होती. गुन्हा घडल्या दिवसापासून बँकेच्या तीन वर्किंग वर्किंग दिवसांच्या आत कंप्लेंट फाईल केल्यास पूर्ण पैसे मिळण्याची शक्यता असते. पण तीन दिवसांपेक्षा जास्त उशीर झाल्यास रक्कम परत मिळण्याची शक्यता कमी होते. बँकमधील काही उच्च अधिकारी स्वतःची पत जपण्यासाठी पोलिसांशी बोलत असतात, म्हणून police F I R register करण्यास टाळाटाळ करतात हे देखील तिला माहिती होतं. तिने या केसच्या मुळापर्यंत जाण्याचे ठरवले. मिलिंदला पुन्हा कॉल करून त्याला फोन तपासासाठी तिच्याकडे आणून देण्यासाठी तिने विनंती केली. तो लगेच तयार झाला. अनपेक्षितप्रमाणे दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनमधून मिलिंदचा दामिनीला कॉल आला. मॅडम, मी सायबर पोलीस स्टेशनमध्ये आलोय. तुम्ही इन्स्पेक्टर माने साहेबांशी बोलतात का? इन्स्पेक्टर मानेंना फोन द्या. मध्यंतरी दामिनीने त्या पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांचे सहा दिवसांचे ट्रेनिंग घेऊन त्यांना सायबर गुन्ह्यांच्या तपासासाठी काही सॉफ्टवेअर टूल कसे कराय वापरायचे हे शिकवले होते. त्यामुळे तेथील सर्व अधिकाऱ्यांना ती चांगलीच परिचित होती. नमस्कार दामिनी मॅडम, इन्स्पेक्टर माने बोलतोय. माने साहेब, तुम्ही मिलिंद शिंदे यांची कंप्लेंट लिहून घ्या. लिहून घेणार नसाल तर W W cyber crime government in या साईटवर मी त्याची कंप्लेंट रजिस्टर करू शकते. आणि तुम्ही कंप्लेंट लिहिण्यात दिरंगाई करत आहात याची मी कंप्लेंट होम मिनिस्टरला करू शकते. नको मॅडम, मी लगेच त्यांची कंप्लेंट लिहून घेतो. Good day madam. ठरल्याप्रमाणे मिलिंद त्याचा मोबाईल फोन इन्व्हेस्टिगेशनसाठी दामिनीकडे घेऊन आला. मॅडम, तुम्ही माझ्याशी बोलल्यावर लगेच त्याने एफ आय आर रजिस्टर करून घेतली. त्याच्या सही आणि पोलीस स्टेशनच्या सीलसह या एफ आर आयची एक कॉपी मी बँकेत सबमिट केली आणि त्यांच्याकडूनच रिसीव्ह असं लिहून घेतलं आहे. Very good. तुमचा फोन तपासायला मला तासभर लागेल. तुम्हाला वेळ आहे ना? हो मॅडम, आज मी ऑफिसमधून रजा घेतली आहे. तिच्या लॅपटॉपला मिलिंदचा मोबाईल फोन कनेक्ट करून वेगवेगळ्या फॉरेन्सिक सॉफ्टवेअर टूलच्या साहाय्याने तिने चेकिंगला सुरुवात केली. बी एस एन एलचे नाव सांगून आलेल्या फोनचे लोकेशन आणि त्यानंतर लिंकसह आलेल्या एस एम एसचे लोकेशन एकच होते. Sahakar Nagar, Malad, caller I D S Abida असं नाव दाखवत होतं.
एम एस एम एस सोबत आलेली लिंक सायब स्पायवेअर लिंक होती. साहजिकच ती लिंक क्लिक केल्यावर केल्याने मिलिंदच्या मोबाईल फोनमध्ये सॉफ्टवेअर आलं होतं. त्या सॉफ्टवेअरच्याद्वारे त्याचा फोन हॅक केला गेला होता आणि सायबर चोरांना त्याच्या मोबाईलमधील नेट बँकिंग ॲपमधील बँक अकाउंट डिटेल्स मिळाली होती. सायबर सॉफ्टवेअरचा एक छुपा प्रोग्रॅम असून ते मोबाईलमध्ये आल्यास त्या मोबाईलच्या इतर ॲपमधील सगळी माहिती गोळा होते करून सेल सेंडरला पाठवते. त्यामुळे मिलिंदचे बँक अकाउंट डिटेल्स जसे कस्टमर I D, password वगैरे सायबर चोरांना मिळाले होते. मिलिंदच्या या मोबाईलचे फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन डिटेल्स रेकॉर्ड करून त्यातील स्पायवेअर काढून टाकला टाकून दामिनीने त्याला मोबाईल परत केला आणि पुढच्या कामाला लागली. दामिनी या केसच्या मुळापर्यंत पोहोचेल की नाही? कोणतीही धक्कादायक माहिती तिच्या या तपासातून बाहेर येणार आहे हे वाचा या सायबर कथेच्या पुढील भागात. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.